नमस्कार, आता आपण नऱ्हे गावामध्ये आहोत. नऱ्हेची जी काही महानगरपालिकेची शाळा आहे त्या ठिकाणी आपण आता आहोत. उत्तर प्रदेश येथे झालेल्या राष्ट्रीय जांबोरी कॅम्पमध्ये नऱ्हे येथील या शाळेने यश संपादन केलेलं आहे. नक्की कुठल्या प्रकारची स्पर्धा होती आणि मुलांनी काय यश संपादन केले? आपल्यासोबत माने सर आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीचं यश मुलांनी संपादन केलं?
ॲक्च्युली हा राष्ट्रीय स्तरावरचा हा आमचा कॅम्प होता. जवळजवळ 35,000 विद्यार्थी सदर कॅम्पमध्ये सहभागी झालेले होते. यामध्ये फिजिकल ॲक्टिव्हिटी असतील, सांस्कृतिक ॲक्टिव्हिटी असतील, त्याचबरोबर ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी असतील, फन ॲक्टिव्हिटीज असतील, या सगळ्यांमध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन अतिशय उत्कृष्ट असं सगळ्या स्पर्धांमध्ये ते सादरीकरण केलेलं आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्तरावरचं हे पारितोषिक मिळवण्याचा प्रयत्न केला आणि 100% विद्यार्थ्यांना राष्ट्रीय जांबोरी अवॉर्ड ने सन्मानित करण्यात आलेले आहे. अतिशय उत्कृष्ट असं सादरीकरण आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी करून आपल्या शिक्षण विभाग पुणे महानगरपालिकेचे नाव उज्ज्वल केलेले आहे.
किती किती विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी सहभाग होता? ज्या
टोटल ॲक्च्युली 35,000 विद्यार्थ्यांचा यामध्ये सहभागी होता. त्यामध्ये पुणे जिल्ह्यातून जवळजवळ 180 विद्यार्थी सहभागी झालेले होते.
पुणे जिल्ह्यातून 180.
180 विद्यार्थी पुणे जिल्ह्यातून झाले होते.
आणि मुलांचा सराव कशा पद्धतीने तुम्ही करून घेतला?
प्रत्यक्ष फील्डवरती शुक्रवार शनिवारी आमचा स्काउटचे तास असतात, स्काउट गाईडचे तास असतात आणि या स्काउट गाईडच्या तासाला विद्यार्थ्यांना स्काउटशी संबंधित जे काही सिलेबस आहे त्याच्या संबंधित आम्ही सराव घेतो, प्रॅक्टिस घेतो आणि त्याचा उपयोग आम्हाला नॅशनल लेवलच्या कॅम्पला निश्चित झालेला आहे.
पण सराव तुम्ही कुठे करतात? तुमच्या शाळेला तर मैदान नाही.
आता शाळेला मैदान नसताना जे आमच्याकडे जी ही छोटीशी जागा दिसते त्या ठिकाणी संचलन असेल, बाकीच्या काही ते उपचारात्मक ॲक्टिव्हिटी असतील त्या घेतल्या जातात आणि क्लासरूममध्ये बाकीचं जे लेक्चर असेल किंवा प्रॅक्टिकल असेल तर आम्ही या जागेमध्ये त्यांचा डेमो या ठिकाणी घेत असतो.
म्हणजे अगदी आपण बघू शकतो, ही छोटीशी जागा आहे, या शाळेला मैदान नाहीये, परंतु या जागेत देखील प्रॅक्टिस करून या मुलांनी चांगल्या पद्धतीचं यश संपादन केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणशील, काय कशा पद्धतीची ऍक्टिव्हिटी होती आणि काय तुझा अनुभव?
तर तिथं खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज होत्या, जसं ॲडव्हेंचर ऍक्टिव्हिटीज होत्या,
फ्लाय सायकलिंग, ब्रिज, अजून रायफल शूटिंग, आर्चरिंग, अजून बास्केटबॉल, अजून खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज होत्या आणि त्या सगळ्या खेळायला खूप मजा आल्या आणि मला हा अनुभव खूप भारी वाटला. मी पहिल्यांदाच एवढा लांब गेलतो कुठं तर आणि तिथं गेल्यावर मला एवढी मजा आली ना, खूप मजा आली.
बरं. तर हे उत्तर प्रदेश सारख्या ठिकाणी जाऊन किती विद्यार्थी होते तिथं?
जवळजवळ 35,000 विद्यार्थी होते खूप आणि तिथलं जेवण पण एक भारी होतं सगळं.
जेवण पण छान होतं. तू काय सांगशील, कशा प्रकारची स्पर्धा होती, तू काय एन्जॉय केलं त्या ठिकाणी?
तिकडं महाराष्ट्राचे वेगळ्या वेगळ्या राज्याचे शोभायात्रा होते. अजून तिकडं आमच्या सर्व राज्यांचे डान्स बिन्स झाले होते. आम्ही पिस्टल शूटिंग, रायफल शूटिंग ते सगळं केलं होतं.
आणि हे यश संपादन केल्यावर सरांनी काय सांगितलं?
सर म्हटलं की आपल्याला आता ही जांबोरी भेटली आहे, याच्या पुढे आपल्याला अजून दिल्लीच्या कॅम्पला अजून पुढे अजून करायचे कॅम्प आणि आपल्याला असंच यश मिळवायचे आपल्याला.
नमस्ते. शिक्षण विभाग पुणे महानगरपालिकेची नऱ्हे शाळा नुकतीच समाविष्ट गावातून या शाळेचा महानगरपालिकेमध्ये समावेश झालेला आहे. संपूर्ण पुणे महानगरपालिकेमध्ये शिष्यवृत्ती परीक्षा, इतर उपक्रम, क्रीडा स्पर्धा, जिल्हा क्रीडा स्पर्धा याच्या व्यतिरिक्त इतर नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी ही शाळा ओळखली जाते. आणि या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे ज्या ज्या स्पर्धांमध्ये विद्यार्थी सहभागी होतात, जास्तीत जास्त स्पर्धांमध्ये विद्यार्थी भरघोस यश संपादन करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुकताच उत्तर प्रदेश लखनौ या ठिकाणी जी राष्ट्रीय जांबोरी झाली, या राष्ट्रीय जांबोरीमध्ये स्काउट विभागातून पुणे महानगरपालिकेमधून आमच्या शाळेतील 8 विद्यार्थ्यांची निवड झाली आणि या जांबोरी कॅम्पमध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्ट असं सादरीकरण केलेलं आहे. इयत्ता 6वी 7वीच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये समावेश घेतला. अतिशय छोटे विद्यार्थी, परंतु या विद्यार्थ्यांनी गॅजेट्स बनवणं असेल किंवा संचलन स्पर्धा असेल, याच्या व्यतिरिक्त ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज असतील, फन ॲक्टिव्हिटीज असतील, या सगळ्याच ॲक्टिव्हिटींबरोबर महाराष्ट्राची लोकधारा सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये त्यांनी सहभाग घेतला. तसेच त्यांनी फिजिकल डिस्प्लेमध्ये सुद्धा महाराष्ट्राने जो पहिला क्रमांक मिळवला त्यामध्ये या विद्यार्थ्यांचा खूप चांगला सहभाग होता. आणि सगळ्या प्रकारच्या या राष्ट्रीय जांबोरीतल्या ज्या ॲक्टिव्हिटी झाल्या, या ॲक्टिव्हिटीमध्ये मुलांनी उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे त्यांना नॅशनल लेवलचे जांबोरी अवॉर्ड प्राप्त झालेले आहे.